पण स्पोर्ट्समॅन स्पिरिट, त्यातनं आपल्याला काय आयुष्यात बघ, आपण काय आयुष्यात शिकतो की एक प्रकारची मैत्रीत्वाचं बांधिलकी आपण जे जिंकले ते त्यांना त्यांचे त्यांचं कौतुक करतो आणि जे हारले त्यांनी सुद्धा परिश्रम जर घेतले तर पुढच्या वेळेस हे सगळं त्यांना सुद्धा तुम्ही हरू शकता. अशी एक जिद्द उराशी बाळगली पाहिजे. एक इंग्लिशमध्ये म्हण आहे, failure is a stepping stone to success. म्हणजे अप अपयश त्याला तुम्ही हे करू नका, पुढच्या वेळेस बघू. आपण म्हणतो ना बघून घेऊ, मग त्या भाषेतच बघायचं. आज जिंकलाय ना, बघू पुढच्या वेळेस. आणि जो जिंकलाय ते पण म्हणतात तू ये, तुला बघतोच. असं अशा प्रकारचे स्पोर्ट्समॅन स्पिरिट पाहिजे. आणि फार बोलण्यापेक्षा तुम्हाला फार बोर करतोय, मला माहित आहे, कोण ऐकण्याच्या मानसिक मानसिकतेत नाही आहे. सगळ्यांना त्यांचे प्राईज पाहिजे आणि म्हणायचं की बस झालं, वेळ भरपूर झालाय, चला आम्हाला जाऊन दे घरी. ते काय, पण ह्याच ठिकाणी मी विचार करतो येताना की समजा एक लावणी असते, हा म्हणजे मॅचेस नंतर, मॅचेसच्या वेळेस नाही, नाहीतर मॅच ग्राउंडवरती कोण बोंबलायला गेलं नसतं. तर ते काय काय म्हणतात, वाजले की बारा, अहो जाऊन दे की घरा. आता एक वाजलंय, त्यामुळं आपण आपलं बक्षीस समारंभ पार पाडू. आपण सुद्धा घरी जाऊन झोपा आणि आणि आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.